आपका नाम?
नमस्कार, मी मारुती बितर, मी आलोय पुण्यावरून आणि हा आमचे मित्र आलेले आहेत अमरावती विभागावरून आणि काही कोल्हापूर विभागावरती. आता आम्ही तुम्हाला महाराष्ट्र शासनाची काय हलगर्जीपणा झालेली आहे ते थोडक्यात सांगणार आहे. पहा, आम्ही आता आम्हाला काय पहिल्या दिवशी आम्हाला इथं घेऊन आले होते आणि 1 BHK 1 RK रूममध्ये आम्हाला ठेवले. तिथं काही फॅनची वगैरे व्यवस्था नव्हती, पण जाऊ द्या, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आम्ही कसं तर ॲडजस्ट केलो आणि आता आम्ही जेव्हा स्पर्धा झाली होती, जेव्हा आम्ही रूमवरती गेलो, आमचं सर्व बऱ्याचपैकी म्हणजे सर्व सामान चोरीला गेलं होतं. जवळपास 3 ते 4 हजार रुपयाचं आमचं सामान होतं आणि ते चोरीला गेले. जेव्हा आम्ही तक्रार केलो एखाद्या अधिकाऱ्याकडे, त्या अधिकारीमध्ये त्या अधिकाऱ्याकडे जा, त्या अधिकारीमध्ये त्या अधिकाऱ्याकडे जा, कोणीच आमची दखल घ्यायला तयार नाहीये. म्हणजे याच्यावरून आपल्याला दिसतं की महाराष्ट्र शासन एवढा म्हणजे 160 160 कोटी रुपये जवळपास यांना आले हो का युवा महोत्सवासाठी, आणि त्यांनी आम्हाला विद्यार्थ्यांसाठी काहीच आणखी विद्यार्थ्यांचंच घेतल्यासारखं चोरून घेतल्यासारखं असं झालेलं आहे.
एवढा निधी देऊन पण काहीच फायदा नाही. म्हणजे मुलांची हलगर्जीपणा झाली.
बाकी त्यांचं मला आयोजन तर अजिबात पटलेलं नाहीये, परंतु याची क्रीडा अधिकाऱ्यांनी दखल घेतलं पाहिजे असं आम्हाला वाटतंय. महाराष्ट्र शासनाच्या डायरेक्ट आयोजनावरती मी बोलणार आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, आता अमरावती विभागामध्ये जे विद्यार्थी होते, 5 सहभागी विद्यार्थी, प्रदर्शनामध्ये त्यांचा पहिला क्रमांक आला, ते खुश पण झाले, परंतु त्यांना कुठलाच मान सन्मान तर सोडून टाका, त्यांना ट्रॉफी नाही आहे, त्यांना कुठलं सर्टिफिकेट नाही आहे. मग ते आता विषय असा आहे की त्यांच्या कॉलेजमध्ये जाऊन ते कसं सांगणार की आमचा नंबर प्रथम आला आहे, त्यांचा कुठलाच पुरावा नाही हो का. मग त्यांनी डायरेक्ट त्यांनी आम्हाला पाठीतून बुक्क्या मारल्यासारखं झालं हो का, नंबर 1. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आयोजन तर अजिबात पटलेलं नाही आम्हाला, कारण कोणताच कोऑर्डिनेटर आमच्याशी संपर्क नाही आहे. म्हणजे आमचं तर आमच्या विभागाचे सुद्धा कोऑर्डिनेटर नाही आहेत. आमच्या जिल्हा लेवलवरती, विभागा लेवलवरती जे आम्हाला बक्षीस मिळाले ते पण अजून आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. त्यामुळं डायरेक्ट असं वाटतं की हे कुठलं म्हणजे एक डायरेक्ट पैशाचा खेळ झाला आहे हो का.
मी अमरावतीतून आलो आहे युवा महोत्सव इथे. आम्ही म्हणजे कोल्हापूरवाले, अमरावती आणि पुणे आम्ही सोबत राहत होतो. तर आमच्या साईडच्या रूमवाल्या मुलांनी चोरलं का बिचारवाल्याने चोरलं हे माहीत नाही.
कोण चोरलं?
तर आमच्या
तुमच्या आजूबाजूला कोण होते?
आम्ही सांगू शकत नाही तसं.
आजूबाजूला सांगू शकत नाही ना नेमकं कोणी चोरलं तर.
हा,
आमच्या साईडच्याने एक तर चोरलं असेल किंवा बिचारवाल्याने चोरलं असेल. तर आमचे 4000 म्हणजे 5000 चार्जर गेले, त्याच्या बॅगमधले 1000 रुपये गेले आणि आमचे अंगावरचे ब्लँकेट सुद्धा चोरून नेले.
याची आता ट्रेन आहे कोल्हापूरची, त्याच्याकडे पैसे नाही जायला आणि कोणीच ऍक्शन घेऊन नाही आला, तर
याची ट्रेन आहे, आता जायला पैसे पण नाही, कोणी ॲक्शन घेऊन नाही राहिलं यासोबत.
ते म्हणतात
मग तू जाणार कसा?
तर मग आता याच्यात हलगर्जीपणा कोणाचा? महाराष्ट्र शासनाचा सर्वात.
मग.
आम्ही परवा दिवशी जेव्हा आलो का इथं राहण्याची अवस्था व्यवस्था चांगली नव्हती अजिबात. आम्हाला 1 RK दिली होती, त्यामध्ये एक 20-25 जण होते आणि संडास आणि बाथरूम पण सगळ्यात एकच होतं. ती गैरसोय आम्ही मान्य केली. त्यानंतर आम्ही जेव्हा कुलूप वगैरे लावून गेलो रूमला, पण 1 RK असल्यामुळे बाहेरनं आतून एक कडी होती, त्या रूममध्ये दुसरे जण राहत होते. आम्ही जेव्हा बाहेरनं आलो तेव्हा आमचं सगळी अस्ताव्यस्त पडले होतं. चादर नेली याची, दोन हे चार्जर, माझे 1000 रुपये पॉकेटमधून नेले आणि ब्लँकेट पण नेली.
अंगावरचे ब्लँकेट सुद्धा चोरून
मग आम्ही जेव्हा ह्यांना सांगायला आलो तेव्हा ह्यांनी काही दखल घेणार, ह्यांनी म्हणते त्यांच्याकडे जावा, आमचे काही हे नाही. मग ह्याची काहीतरी हे झाली पाहिजे, ॲक्शन काही झाली पाहिजेत की बाबा
मग तुमचं संघ जे कुणाच बरोबर आलतो तुम्ही, म्हणजे कोणते अधिकारी होते?
अधिकारी वगैरे काही नाही, आम्ही इंडिव्हिज्युअल आलोय.
मग तुम्हाला इंटिमेशन भेटलं होतं?
त्यांनी नियोजन
हो हो हो.
फक्त एक इन्व्हिटेशन कार्ड भेटलं होतं. त्या इन्व्हिटेशन कार्ड नसून आम्ही इथं आलोय. आम्हाला कुठलाच कॉल आला नाही, कुठलंच काही नाही. डायरेक्ट यायचं, कोण आमचे कोऑर्डिनेटर आम्हाला माहीत नाही, काही नाही. म्हणजे डायरेक्ट त्यांनी ना हलगर्जीपणा केली हो का, डायरेक्ट आले तसं. मग आम्ही जायचं काय करायचं? आमची सकाळी 10-9 वाजता आमचं स्पर्धा होती आणि तिथं बाथरूम आणि टॉयलेट नसल्यामुळे आम्हाला तिथं 11 वाजले हो का रूमवरतीच. मग इथं स्पर्धा सुरू झाली होती. म्हणजे काही क्षणामध्ये आमची स्पर्धा हुकली आमची, नाहीतर आमचं पूर्ण इथं पण बाद झालो असतो आम्ही. म्हणजे असं डायरेक्ट हलगर्जीपणा केली. दुसरी गोष्ट म्हणजे यांना जे कोण अमरावती विभागामध्ये यांचा प्रथम क्रमांक येऊन सुद्धा यांना कुठलीच ट्रॉफी नाही, कुठलंच सन्मान तर काहीच नाही.